जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
अर्जुनवाडच्या सरपंचपदी सौ शोभा कोळी तर उपसरपंचपदी श्री संतोष पाटील यांची बिनविरोध निवड. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड ग्रामपंचायतीचे गेल्या चार पाच महिन्यापासून प्रशासकीय कामकाज सुरू होतं. अखेर जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रानुसार चार जुलै रोजी सरपंच उपसरपंच निवड करण्यात आली. या विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी शिरोळचे मंडलाधिकारी अविनाश सूर्यवंशी हे होते. यावेळी सरपंच पदासाठी सौ शोभा कल्लाप्पा कोळी व उपसरपंच पदासाठी श्री संतोष वसंत पाटील हे दोनच अर्ज सकाळी बारा वाजेपर्यंत दाखल झाले होते. त्यानंतर दुपारी दोन वाजता सरपंच व उपसरपंच पदासाठी विशेष सभा घेण्यात आली. यावेळी दोन्ही पदासाठी एक एक अर्ज दाखल झाल्याने सरपंचपदी सौ शोभा कोळी, उपसरपंचपदी श्री संतोष पाटील यांची निवड झाल्याचे मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी यांनी जाहीर केलं. निवडीनंतर गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, संतोष दुधाळे, परशुराम बागडी, विश्वनाथ कदम, सौ संगीता चौगले, सौ नंदाताई खोत, सौ भारती परीट, सौ शोभा डोंगरे, सौ अर्चना थोरात आदींसह दोन्ही गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.